तथागत भगवान गौतम बुद्ध परंतु जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई माता जिजाऊ यांच्या प्रतिमांना प्रथमतः अभिवादन करून आणि इथे जमलेला सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका यांना प्रथमता माझा जय भीम जय भीम बौद्ध धर्मामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला आनंद साधारण असे महत्व आहे पौर्णिमा या दिवसाला पावित्र प्राप्त होण्यामागे भौत परंपरेनुसार महत्वपूर्ण प्रसंगाचा इतिहास आहे ज्यावेळी सिद्धार्थ गौतम यांचा जन्म झाला त्यावेळी असित मुनीचे आगमन झाले बालकाकडे पाहून असित मुनी म्हणाले हे बालक बुद्ध होणार असून ते परमोच्च असे सम्यक समृद्धी प्राप्त करून घेईल आजवर या पृथ्वी चक्रावर कोणी करू शकले नाही ते धम्मचक्र प्रवर्तन कर, हो हे बालक करे ज्या धार्मिक जीवनाची ती घोषणा करेल ते जीवन आरंभी कल्याणकारक मध्य कल्याणकारक व अंति कल्याणकारक असे असेल आपल्या पुत्राचा विवाह विवाह होऊन व त्याने सांसारिक जीवनामध्ये प्रवेश केला हे पाहून राजाला संतोष झाला परंतु सी मुनीचा भविष्यवाणीचा सारखा विचार त्यांच्या मनात एक होता ते भविष्य खरे होऊ नये म्हणून राजाने त्यांना गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न केला परंतु सिद्धार्थ गौतम गौतमाचा संघाचा शाक्य संघात प्रवेश झाल्यापासून आठव्या वर्षी शाक्य आणि कोलीय यांचा नदीच्या पाण्यावरून वाद झाला आणि युद्ध पुकारू नये यासाठी सिद्धार्थ गौतम यांनी संघाशी विरोध केला त्यामुळे त्यांना तीन पर्यायापैकी एक पर्याय निवडा निवडावा लागला देश त्यागाचा मार्ग त्यांनी निवडला ही बातमी राजा शुद्ध धन व माता महाप्रजापती गौतमी यांना समजली आणि त्यांना दुःख अनावर झाले सिद्धार्थ गौतम यांनी यांनी प्रवर्जा घेतली चा निरोप घेऊन गौतम आपल्या मार्गाने गेले ते दोघे गे परत आले हे ऐकून आणि आपल्या मुलाचा दृढ निश्चय समजताच दुःखीत होऊन अन्न आणि कंठक घोड्याचं नाव मोठा आघात झाला सावून धरले अश्रुनी डबडबलेल्या डोळ्यांनी त्या घोड्याकडे पाहिले आणि जमिनीवर अंग टाकून ते जोरजोराने जोराने रडू लागले त्यानंतर शुद्धधन राजा उठला आणि मंदिरात गेला तिथे प्रार्थना केली पूजा अर्चा केली आपल्या मुलगा आपला मुलगा मुल सुरक्षित परत यावा म्हणून आराधना केली सिद्धार्थ गौतमांनी सतत सहा वर्ष नव्या धम्माचा शोध लावण्यासाठी प्रयत्न केला ते समज समृद्ध झाले आपल्या धम्माचा उद्देश करून सारनाथ येथे धम्मचक्र प्रवर्तन केले धम्म दीक्षेची मोहीम राबवली सारीगुत्त आणि मोगलान यांच्या दीक्षेनंतर भगवान बुद्ध दोन महिन्यापर्यंत राजगृहात राहिले भगवंत राजगृहात राहत असल्याचे ऐकल्याने राजा शुद्धधनाने निरोप पाठवला की मी मरणापूर्वी माझ्या मुलाला पाहण्याची माझी इच्छा आहे त्यांच्या उपदेशांचा फायदा इतरांना मिळा मिळाला परंतु त्याच्या पित्याला किंवा त्यांच्या नातलगाला तो मिळाला नाही त्यांना तथागतांकडे दूत पाठवला दूत त्यांना म्हणाला जग जगतवंदनीय तथागता जमल पुष्प ज्याप्रमाणे सूर्योदयासाठी उत्सुक असते त्याप्रमाणे आपले पिता आपली वाट पाहत आहे तथागताने आपल्या पित्याची विनंती मान्य केली आणि ते आपल्या बऱ्याच शिष्यांसोबत आपल्या पित्याच्या घरी गावास निघाले लवकरच ही बातमी सर्व शास्त्रज्ञांना पसरली की संबोधी प्राप्त करून घेण्यासाठी गृहता केल्यावर गृहहीन होऊन सिद्धार्थ आपला उद्देश सफल झाल्यामुळे कपिल वस्तूला आपल्या घरी परत येत आहे तो हा दिवस फाल्गुनी पौर्णिमेचा आहे असा मंगलमय दिवस

करण्याचे काम ते करत आहेत त्यांना आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि नव्या ठेवात आल्याबद्दल त्यांचा मी पुष्पगुच्छ घेऊन सत्कार आधी त्यांना विनंती आहे फोटो काढला ताई छान करताय निवेदन ऍक्टिव्ह आपल्यासाठी उपस्थित राहिली बऱ्याच प्रकारे आपल्याला धम्म धम्म गाता धम्म <laughs> श्री आपल्या कार्यक्रमामध्ये आवर्जून आज राहिल्या